आपण ते कार्यक्रम केला त्यांचा, त्यांची जरुरी चांगली काय.
स्पीकर ऑन करतो.
दुसरा फोन चालू आहे, त्यामुळे मी काय स्पीकर ऑन केलेलं नाही.
बरं बरं, दुसरा चालू आहे का? मग देऊ द्या घोषणा पाहिजे.
दुसरा ते दुसरीकडे बोलते, 2 मिनिट थांब. हॅलो, हा फोन करतो, बोला. सकाळी तुम्ही बाईक घेतली, आम्ही विचारलं तर म्हणले मग तिथं आम्हाला अडवलं. तर म्हणले त्या
करा हँड ब्रेक.
फोन करतो. SP साहेबाचा फोन आला.
SP साहेबांचा फोन आला तिकडं. कोणाचा आहे?
फोन कोणाचा? कोणाचे फोन आला काय नेमकं?
आता दादांचा फोन आलता, पण दादांना दुसरा कॉल चालू आहे, थोड्या वेळात कॉल करतो रिटर्न म्हणले.
चला चला, मागे मागे.
मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी।
फोन आहे ना, हो त्याला बोलायला आज काय करायला लागला? हां, त्याला फोन बोल, त्याला फोन बोला, फोन म्हणत होता. आज काय करायला लागला तुम्ही? मग हां.
मीडिया जाम.
सोलापूरमध्ये पत्रकार परिषदेत राज ठाकरे यांनी मराठा समाज आरक्षणाविषयी भूमिका जाहीर केल्यानंतर धाराशिवमध्ये मराठा समाज आक्रमक झाला असून ते राज ठाकरे थांबलेल्या पुष्पक हॉटेलमध्ये मराठा समाजांनी घुसून घोषणाबाजी, जोरदार घोषणाबाजी सुरू केली आहे. त्यामुळे राज ठाकरे खाली येऊन घोषणा देऊ नका, माझ्या संग चर्चा करा या असं बोललेले आहेत. परंतु हे समाज बांधव ऐकण्याच्या मनस्थितीत नसून राज ठाकरे यांनीच खाली येऊन चर्चा करावी अशी त्यांची मागणी आहे.
अरे मराठा, अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. अरे रक्ता रक्तात भिनलंय काय? जय जिजाऊ जय शिवराय. लढेंगे जीतेंगे हम सब लड़ेंगे. अरे या सर्व पक्षीय नेत्यांचं करायचं काय? अरे या सर्व पक्षीय नेत्यांचं करायचं काय?
आज सोमवार उपवासाचा दिवस असल्यामुळे
जाहीर करा, जाहीर करा,
एका मराठा आंदोलकाची प्रकृती
अरे जाहीर करा, जाहीर करा,
अस्वस्थ वाटू लागल्यामुळं
अरे या सर्व पक्षीय नेत्यांचं करायचं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आई राजा.
एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा, लढेंगे जीतेंगे, हम सब जरांगे, लढेंगे जीतेंगे, हम सब जरांगे, एक मराठा, लाख मराठा। अरे मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा। मनोज दादा जरांगे आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। मनोज दादा जरांगे आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। मराठा एकजुटीचा विजय असो, मराठा एकजुटीचा विजय असो।
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
एक मराठा,
लाख मराठा,
एक मराठा,
लाख मराठा। रक्ता रक्तात भिनलोय काय?
जय जिजाऊ जय शिवराय।
मनोज दादा जरांगे आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
झोपलेत काय नेमकं काय काय?
आज श्रावण सोमवारचा पहिला उपवास आहे, त्याच्यामुळं थोडा अशक्तपणा जाणवलेला आहे त्यांना.
आता ग्रामीण भागातून कार्यकर्ते वाढू लागलेत काय?
यायला लागले. ठीक आहे, आता पलीकडे बाहेर बघा तुम्ही किती संख्या जमा झालेली आहे ती. बायका लेकरासहित सगळे यायला लागले.
ए पोरांनो खाली बसू नका, खाली बसा, खाली
या पुढं, या हो, या या. मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
एक मराठा,
लाख मराठा,
एक मराठा,
लाख मराठा।
आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं।
जय भवानी,
जय शिवाजी।
हम तुम्हारे साथ हैं,
मनोज दादा जरांगे आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
लाख मराठा.
ए बांधवाला द्या, पत्रकार बांधवाला खूप वेळ झाला ते सगळ्या संघर्ष करत आपल्या बरोबर, त्यांना द्या.
अशा प्रकारे समाज बांधव येऊन पाण्याची आणि इथं मिनरल वॉटर वगैरेची सोय करताना दिसून येत आहेत. येथे आंदोलन करताना अनेक मराठा समाज बांधवांनी यांच्यासाठी
पत्रकार ती एक बॉक्स आणून सगळ्यांनी ती पाणी आहे सगळ्यांनी
पाणी, मिनरल वॉटर याची सोय केलेली आहे. समाज बांधवांनी
हो ताई येऊ का?
काय करा म्हणतो? मला पण टाका, मला पण टाका, मला पण टाका.
हा हा
माझं काय काय असतं माहिती आहे का, जी सहकार्य करतं त्याला काय टाका टाका मला. इथं बसलं नाही पुन्हा बघा घ्यायचं पुन्हा काय इथं बसलं.
पत्रकार बांधव सुद्धा पाणी पित आहेत.
MARATHI मुद्दा युपीतले बांधव हाकलण्यासाठी साहेबांना लागते मराठा, टोल नाके फोडायला साहेबांना लागते मराठा, इंग्रजीचा मुद्दा मराठीचा मुद्दा साहेबांना उचलायला लागते मराठा. आणि आज ही मराठ्यांची दशा बघा. जागेवा साहेब, जागेवा, एक मराठा, अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. अरे रक्ता रक्तात भिनलं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. बडो दादा जरांगे आगे बढ़ो,
ना ना घेतला तुम्ही?
मग 5 जण आणि वेगळी बातमी केली.
घेऊ का?
जबाबदार कोण त्याला? त्याला जबाबदार कोण? 1 2 3 4 5 जण गेले. मीडिया घ्या ना, मग आम्ही तयार आहे ना.
मग अण्णा अण्णा म्हणजे जीव आहे आपला.
हा ना, मग आम्ही तेच म्हणतो ना, मीडिया घ्या.
संपला विषय, सरळ माणसाचा विषय संपला.
आम्ही आपण मराठा सेवक आहोत, मराठा समन्वयक नाही, लक्षात घ्या.
Okay okay.
पाणी पितो.
बलराज भाऊ, मी काय म्हणतोय, पास करायला भूमिका म्हणतो मान्य झाली आहे. कोण मी जावा 5 जण मीडिया घ्या, मग आपण आता एक पाऊल आलो ना पुढं.
कोण काय म्हणले? कोण नको म्हणले? होय ना, पण मीडिया आपल्या पैसे पाहिजे ना.
मोजकी मोजकी नेऊ नका फक्त.
नाही,
हा, मोजकी नेऊ नका.
आम्ही सर्व समान आहे आमच्यासाठी.
हा,
जसा सकल मराठा समाज एक आहे तसा मीडिया सुद्धा एक आहे.
हा तर हा,
ह्याच्यातले बरेच मुंबईचे आहेत आणखी मीडियावाले.
हा, मग ते सांगायला लागलोय, पुन्हा कोणतरी कानात सांगायचं.
बरोबर पत्रकार बांधव पण मध्ये घ्या बैठकीला, त्यांना पत्रकार बांधव का मान्य नाही? काय अडचण आहे नेमकं? गुपित चर्चा कशासाठी मग ही? आता ग्रामीण भागातून तुम्ही बघा, बाहेर जाऊन ग्रामीण भागातून इतकी मोठ्या संख्येने लोक यायला लागले, सगळ्या गाड्या तुम्ही सगळेच जण आपल्या आपल्या मोबाईलला बघा किती बाहेरगावचा ओघ ह्या ठिकाणी आलेला आहे. हे जर ह्याला जर काय झालं, गालबोट लागलं तर ह्याला सर्व जबाबदार प्रशासनाने, राज ठाकरे त्यांचे सगळे प्रशासकीय काय त्यांच्या जवळचे कार्यकर्ते असतील.
महिला वगैरे काही येणार आहेत का आंदोलनामध्ये? महिला वगैरे काही येणार आहेत का?
महिला नाही तर लेकरा बाळासहित सगळे यायला लागलेत.
साधारणतः किती समाज बांधव इथे येतील एकत्रित?
आताची माहिती मिळाली तर 5 ते 10 हजाराच्या आसपास इथं जमा व्हायला चालू व्हायला लागली आहे. त्याच्या पुढे कोणी येऊ शकतात, त्याचं बंधन नाही कुणाला कसलं.
मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा।
आणि आमच्या बांधव हा जरांगे पाटलांचा समर्थक असल्यामुळे अतिशय शांततेत संयमाने मी अजून पण सांगतोय, पण बाहेर इतर लोकांनी जर गारबोट लावायला जर प्रयत्न केला तर त्याला आमचा समाज बांधव जबाबदार नसेल, हे पोलीस प्रशासनानं याची नोंद घ्यावी. मी आता पण सांगतोय की आम्ही दादांच्या नेतृत्वात चालणारे माणसं आहोत आणि त्याला आम्ही कुठेही संयम गालबोट कुठेही आम्ही लागू देणार नाही. शांत संयमी आम्ही आमच्या आमच्या इथून झाल्यानंतर आम्ही आमच्या आमच्या घरी जाऊ आणि इथं जरी बसायचं म्हणलं तर शांत संयमानेच आम्ही इथं बसू, पण बाहेरची जी जबाबदारी आहे ते प्रशासनाने घ्यावी, कारण आमचा बांधव बाहेर जरी असेल तर शांत आहे, पण त्यामध्ये एक दोघ जण जर कोण गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला तर आमचा बांधव, आमचा मराठा समाज त्यासाठी जबाबदार नसेल, याची नोंद तुमच्या माध्यमातून घेण्यात यावी.
सर्वांना
चला माग माग चला.
अरे मराठा
हॅलो, तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. एक मराठा, एक मराठा. मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अरे यांचा पक्ष वाढवायला लागतंय कोण? अरे टोल नाके फोडायला लागतंय कोण? अरे युपी भैयाला बाहेर हाकलायला लागतंय कोण? अरे मराठी मुद्दा उचलायला लागतंय कोण? मराठ्यांनो बघा ही अवस्था केली आहे या राज्यकर्त्यांनी. जागेवा, आता तरी जागेवा.
एक मराठा
लड़ेंगे जीतेंगे, हम सब जरांगे. लड़ेंगे जीतेंगे, हम सब जरांगे. एक मराठा.
ए बंधू, जरा खाली बसा, हवामध्ये थोडी पण बसा, खाली बसा, लांब थांबा थोडं मग. पण उभा राहू नका, कारण हवामध्ये थोडी पण लागेल. खाली बसा सगळे. बाबा या इकडं. हा.
राज साहेबांना इथून पुढे मराठवाडा दौरा कॅन्सलच करावा लागेल, कारण प्रत्येक जिल्ह्यात राजसाहेबांना अडवण्यात येणार आहे. याची कृपया राजसाहेबांनी नोंद घ्यावी.
काय झाले सर?
प्रत्येक जिल्ह्यामध्ये मराठवाड्याच्या राजसाहेबाला अडवण्यात येणार आहे, याची नोंद घ्यावी म्हणलं राजसाहेबांनी.
निर्णय घेतला नाही तर
असंही अडवते.
हो, साधू नका बरं का, साधू नका.
एक मराठा अरे लढेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे, लड़ेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे। मराठा एकजुटीचा अरे लाईट गेली म्हणजे काय झालं? एक मराठा, लाख मराठा, जय भवानी, जय शिवाजी.
ऐका ऐका आता बघा, एक जण तुम्हाला विचारतो मी आणि काय होतं आपल्याला विचारतो. 1 2 3 4 5 आणि संगीत एक आहे. 5 जण जाऊन येऊ का आम्ही मीडियाला घेऊन? म्हणजे मी आधी सगळे म्हणलं होतं तुम्ही जागेवर बसा, म्हणजे तुमची जागा
सगळ्या मीडियाला घेऊन जावा, पण कोणाला ठेवू नका.
आता की
सगळ्या मीडियाला घेऊन जावा.
आणि पत्रकार बांधव सोबत घेऊन जा, अजिबात माघार घ्यायचं नाही.
सगळं असू द्या मध्ये.
फक्त याला विचारायचं तोंडावर.
पत्रकार सर्व पत्रकार असले तरच बोलणार आम्ही, इथल्या हॉलमध्ये बोलतील.
मोजके मध्ये घेऊ नका पत्रकार.
अजिबात मागं सरकायचं नाही.
मग ते सांगा पहिलं.
पत्रकार हा पत्रकार असतो, मोजका नाही तर कसा फरक आम्ही कसा करू?
तुम्ही सगळीजण पत्रकार बांधव सोबत जावा. आमची तुम्हाला मराठा आंदोलकाची विनंती आहे. आमचे 5 बांधव जातील आणि तुम्ही सर्व पत्रकार बांधव सोबत जावा.
काय बरोबर?
मोजके पत्रकार फक्त नेऊ नका मध्ये.
तुम्ही सगळे चला की.
आमच्यासाठी तुम्ही सगळे एक
जाताना तुम्ही सगळे जावा ना, आम्हाला काय माहिती आहे कधी सोडणार आहे. तुम्ही जावा की तुमच्या पद्धतीने.
घेताना मध्ये 5 घेतली पुन्हा बाकी जावा माघारी तुम्ही.
आम्ही वापस येतो लगेच. आम्ही वापस येतो.
ही जाणाऱ्याला सांगा, जाणाऱ्याला सांगा.
तुमच्या
मध्ये अजून तुम्ही बरोबर सांगा बरं का ते.
मला सांगायला लागलो. तुम्ही पत्रकार बरं का?
जाऊन बोला, ऐकून घेऊ नका.
त्याला घ्या बाबा.
मी मांडले काय ते मांडले.
ठीक आहे.
मी बसतो, मी बसतो.
चला कुठं? त्याला झोपा लागते, पलीकडे बस. पेशंट आहे जरा.
बरं बरं, ओके. हो ना.